नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 49, Article 49 ह्या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. ह्या कलम साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील कलम 49, Article 49 हे आपल्या देशाचा ऐतिहासिक वारसा, संस्कृती आणि कलात्मक मूल्यांचे रक्षण करण्याशी संबंधित हे कलम आहे. हे कलम प्रत्येक नागरिकाला आपल्या गौरवशाली इतिहासाची जाणीव करून देते. हे कलम कशा संबंधित आहे? तर आपल्या देशाचा ऐतिहासिक वारसा, संस्कृती आणि कलात्मक मूल्यांचे रक्षण करण्याशी संबंधित हे कलम आहे. कलमाचे नाव आहे कलम 49, राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांचे व वास्तूंचे किंवा वस्तूंचे संरक्षण करणे. कलमाची व्याख्या समजून घेऊया. काय तरतूद केलेली आहे ह्या कलमामध्ये? संसदेने केलेल्या कायद्याद्वारे किंवा त्याखाली राष्ट्रीय महत्त्वाचे म्हणून घोषित केलेले कलात्मक किंवा ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचे असलेले प्रत्येक स्मारक किंवा स्थान किंवा वस्तू यांचे यथास्थिती, विद्रुपीकरण, विनाश, अपसारण, विल्हेवाट लावणे किंवा निर्यात करणे यांपासून संरक्षण करणे हे काय राज्याचे कर्तव्य असेल. तर ही अशी तरतूद ह्या कलमामध्ये केलेली आहे. ही तरतूद सोप्या सोप्या शब्दामध्ये समजून घेऊया. भारतात अनेक जुनी मंदिरे, किल्ले, लेण्या आणि ऐतिहासिक वस्तू आहेत. उदाहरणार्थ अजिंठा लेणी, रायगड किल्ला, ताजमहाल इत्यादी. कलम 49 नुसार या ऐतिहासिक संपत्तीचे रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. या वस्तूंना कोणी खराब करू नये, पाडू नये, तिथल्या वस्तू चोरून परदेशात विकू नयेत, यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. ते ही अशी तरतूद ह्या कलमामध्ये दिलेली आहे. काय म्हटलेलं आहे या कलमामध्ये? तरतूद काय केलेली आहे की भारतात अनेक जुनी मंदिरे, किल्ले, लेण्या आणि ऐतिहासिक वस्तू आहेत. उदाहरणार्थ अजिंठा लेणी, रायगड किल्ला, ताजमहल. कलम 49 नुसार या ऐतिहासिक संपत्तीचे रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. या वस्तूंना कोणी खराब करू नये, पाडू नये, तिथल्या वस्तू चोरून परदेशात विकू नयेत, यासाठी सरकार प्रयत्न करेल. ओके, हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? तर भारत हा प्राचीन संस्कृतीचा देश आहे. ब्रिटिश काळात आणि त्यापूर्वी अनेक मौल्यवान व ऐतिहासिक वस्तूंची लूट झाली किंवा त्या नष्ट झाल्या. भारताची ओळख ही त्याच्या वस्तूंमध्ये आणि इतिहासामध्ये दडलेली आहे. ही ओळख भविष्यातील पिढ्यांसाठी टिकून ठेवण्यासाठी संविधान निर्मात्यांनी हे कलम मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट केलेलं दिसून येते. का कलम हे अस्तित्वात आलं आहे? तर भारत काय आहे? भारत हा एक प्राचीन संस्कृतीचा देश आहे. ब्रिटिश काळात काय झालं? तर ब्रिटिश काळात आणि त्यापूर्वी अनेक मौल्यवान ऐतिहासिक वस्तूंची लूट झाली किंवा त्या नष्ट झाल्या. भारताची ओळख ही त्याच्या वस्तूंमध्ये आणि इतिहासामध्ये दडलेली आहे. ही ओळख भविष्यातील पिढ्यांसाठी टिकून ठेवण्यासाठी संविधान निर्मात्यांनी हे कलम मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट केले. आता या कलमाचं महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. सांस्कृतिक वारसा जपणे, पर्यटनाला चालना देणे, शिक्षण आणि विद्रुपीकरण रोखणे.
काय आहे उद्दिष्ट आहे? तर सांस्कृतिक वारसा जपणे, भारताच्या वैविध्यपूर्ण संस्कृतीचे जतन करणे. नंतर आहे पर्यटनाला चालना देणे. ऐतिहासिक स्थळे सुरक्षित राहिली तरच पर्यटन वाढते आणि अर्थव्यवस्थेला हातभार लागतो. तिसरं आहे शिक्षण. भावी पिढीला आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची आणि कलेची माहिती मिळवून देणे. चौथा आहे विद्रुपीकरण रोखणे. ऐतिहासिक भिंतीवर नावे लिहिणे किंवा कचरा करणे यांपासून संरक्षण करणे. ते हे या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहे. कलमाचे उल्लंघन काय आणि शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. हे कलम मार्गदर्शक तत्व असले तरी याच्या अंमलबजावणीसाठी संसदेने प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे व अवशेष कायदा 1958 केलेला आहे. या कायद्याअंतर्गत काय शिक्षेचे आणि उपायाची तरतूद केलेली आहे. उल्लंघन झाल्यास शिक्षा आणि उपायाची तरतूद केलेली आहे. शिक्षा काय बरं असेल? तर जर कोणी संरक्षित स्मारकाचे नुकसान केले तर त्याला 2 वर्षापर्यंत कारावास आणि 1 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. उपाय काय आहेत? तर नागरिक अशा नुकसानीची तक्रार भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI विभागाकडे करू शकते. ओके, तर या कलमांवरती न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत की राजीव मनकोटिया विरुद्ध भारत सरकार. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की ऐतिहासिक स्मारकांचे जतन करणे हे केवळ सरकारचेच नाही तर न्यायालयाचेही कर्तव्य आहे. न्यायालयाने ऐतिहासिक इमारतींचे रूपांतरण हॉटेलमध्ये करण्यापासून रोखण्यासाठी निर्देश दिले आहेत. काय केलं आहे ते ह्या निर्णयामध्ये, ह्या निकालामध्ये, खटल्यामध्ये ऐतिहासिक इमारतींचे रूपांतरण हॉटेलमध्ये करण्यापासून रोखण्यासाठी निर्देश केलेले आहेत. पुढचा खटला आहे MC Mehta विरुद्ध भारत सरकार, ताज ट्रेपेझियम्स केस. ताजमहालच्या प्रदूषणामुळे होणारे नुकसान रोखण्यासाठी न्यायालयाने आजूबाजूच्या उद्योगांवर निर्बंध घातले. या खटल्यामध्ये काय निर्णय दिले? तर ताजमहालचे प्रदूषण होणारा हा प्रश्न होता. तर ताजमहालच्या प्रदूषणामुळे होणारे नुकसान रोखण्यासाठी न्यायालयाने आजूबाजूच्या उद्योगांवर निर्बंध घातले होते. तर ही काही महत्त्वाची न्यायालयीन प्रकरणे आहेत या कलमावरती. आता ह्या कलमासंबंधित संविधानिक कलमे आणि इतर कायदे कोणते आहेत ते पाहूया. संबंधित कलम आहे 51AF. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या समृद्ध वारशाचे मोल जाणून तो जतन करणे हे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य आहे. प्राचीन स्मारके, पुरातत्व स्थळे, अवशेष कायदा 1958 हा एक कायदा या कलमासंबंधित आहे. पुरातन वस्तू आणि कला खजिना कायदा 1972, अँटिक ॲक्ट, ऐतिहासिक वस्तूंच्या बेकायदेशीर निर्यातीवर बंदी घालणारा हा कायदा आहे. तर ही काही कलमे आणि कायदे या कलमासंबंधित असलेले कायदे आहेत. कलमाची समीक्षा समजून घेऊया. तर ह्याची सकारात्मक बाजू काय घेता येईल? एका या कलमामुळे अनेक ऐतिहासिक वास्तू आज सुरक्षित आहेत आणि युनेस्को जागतिक वारसा स्थळांमध्ये भारताचे स्थान उंचावले आहेत. नकारात्मक बाजू आहे निधीचा अभाव, लोकसहभागाची कमतरता, यामुळे आजही अनेक ग्रामीण भागातील किल्ले आणि मंदिरे पडझड होत आहेत. तसेच शहरीकरणाच्या नावाखाली काही ऐतिहासिक वस्तूंकडे दुर्लक्ष केले जात आहे. तीही अशा प्रकारे ह्या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय घेता येईल कलमाचा? तर कलम 49 हे भारताच्या आत्म्याचे रक्षण करणारे कलम आहे. स्मारके ही केवळ दगड मातीची नसून ती आपल्या जिवंत इतिहासाची साक्ष आहेत. सरकारसोबतच आपणही एक नागरिक म्हणून या वास्तूंचे पावित्र्य राखणे हीच या कलमाची खरी पूर्तता आहे ठरेल. तर मित्रो, आज आपण भारतीय संविधानातील कलम 49 ह्या अंतर्गत येणाऱ्या तरतुदी आज आपण समजून घेतलेल्या आहेत. या कलमाच्या तरतुदी आपण आज समजून घेतलेल्या आहेत. तर हे कलम चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रियजनांना, मित्रांना फॉरवर्ड करा, त्यांना पाठवा, त्यांनाही त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढवा, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळण्यास मदत करून घ्या. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.